प्रकृती, तू काय करते बाळा? प्रकृती, चल इकडे. बाबू, इकडे चल.
मी आली.
काय आणते? किती किती खेळणी मांडलं तू इकडे? काय आणलं परत? वाव, इतके पेन आणले.
किल्ले. किती पेन आले?
कोणाचा पेन आहे तो?
माहिती.
माहीचा.
नाही ना, नाही.
नानाचा पण आहे. तोंडात नाही घालायचं बाळा, खाली ठेव, खाली ठेव. सेलो टेप आहे ती.
थोडं किती?
आपण त्याची गाडी करूया, चला.
आपण किती गाडी करू?
हां, बसा इथे, बसा बसा. तिकडे बस तू, बस. हे अशी गाडी करूया. बस तिथे, सिट डाऊन, बस. हे बा, असं करायचं. ए,
ए.
किती छान गाडी ना. थांब, चल. ए, बाळाची गाडी चालली. ए बापरे, बाळाने एवढा पसारा केला, एवढी खेळणी मांडली.
वाव, किती सुंदर.
किती सुंदर आहे. बाबू, तुला कोणतं खेळणं आवडतं? दाखव.
वाव.
तुला सेलोटेपच आवडते.
खेळू.
सेलोटेप पण घेतली खेळायला. ए, गाडी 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 गाडी. याची छोटी गाडी करूया. हे बघ. ए, कशी फिरते गोल गोल. तू कर.
गोल.
वाव, खूप छान, खूप छान. बाबूची गाडी चालले चालले. अरे वा, खूप छान. कर अजून. कसं कसं मी शिकवते आण. दाखव दाखव. तसं नाही बाळा, तसं नाही, असं असं करायचं. थांब. हे कर, अजून कर. थांब. तसं नाही, हे बघ, असं असं, हे बघ. ए, अजून.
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 अजून.